नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता दोन दिवसावर घटस्थापना येत आहे आणि आपल्याला देवांच्या मूर्ती, देवघर स्वच्छ करून घ्यायचं असतं. तर देवांच्या मूर्ती पितांबरीने किंवा इतर कोणत्याही केमिकलच्या पावडरने साफ न करता मी सांगितलेल्या पद्धतीने देवांच्या मूर्ती जर स्वच्छ करून घेतल्या ना, तर देवांच्या मूर्तीची झीजसुद्धा होणार नाही आणि देवांच्या मूर्ती एकदम पटकन स्वच्छ होतील. तर चला पाहूया देवांच्या मूर्ती कशाने स्वच्छ करायच्या आहेत. सुरुवातीला मी पंचामृत करून घेतलं आणि सर्व देवांच्या मूर्तीवर पंचामृत घालून घेतलं आणि पंचामृत देवांच्या मूर्तीला चोळून देवांच्या मूर्ती दहा मिनिटे तशाच ठेवून दिल्या होत्या. पंचामृताचा व्हिडिओ करतानाचा व्हिडिओच शूट झाला नाही, त्याबद्दल क्षमा असावी.
पंचामृत देवांच्यावर घालून असे देव चोळून घेतले की देवांच्या मूर्ती अगदी छान स्वच्छ होतात. आपण जे मूर्तींना हळद कुंकू लावतो ते हळद कुंकूसुद्धा सहज निघून जाते. देवांच्या मूर्ती ब्रशने सुद्धा घासायची गरज लागत नाही.
आणि पंचामृताने देव धुतल्यामुळे देवांचा अभिषेकही होतो आणि देवांच्या मूर्ती छान सोन्यासारख्या चमकतात.
बघा किती छान मूर्ती स्वच्छ झाली. या मूर्ती मी स्वच्छ करून घेतल्या. अगोदर पंचामृताने स्वच्छ करणार, त्यानंतर गरम पाणी घालणार आणि त्यानंतर गार पाण्याने धुवून घेणार. देवघरसुद्धा आतून ओल्या कापडाने पुसून घेतलंय. देव पंचामृताने स्वच्छ करून घेतलेत. आता इथं मी कोमट पाणी घेतलंय. कोमट पाण्याने देव स्वच्छ करून घेणार आहे. कोमट पाणी घातलं तरच मग हे पंचामृताचं निघतं, नाहीतर मग देव तेलकट राहतात. बघा किती सुंदर देव निघालेत, छान चमकत्यात ना.
सर्व देव छान स्वच्छ करून घेतल्यात. बघा किती छान चमकतात. आमच्यात लाईट नाही आणि बाहेर पण काळोख आहे, पावसाचं वातावरण आहे. खिडकीतनं थोडाफार उजेड येतो या, त्यात तुम्हाला देव दिसतच असतील. आणि हे देव धुतलेलं पाणी मी झाडांना घालणार आहे. असंच कुठं पण नाही फेकायचं.
देवघर पण चांगलं आतनं पुसून घेतलंय. देवांची सगळी भांडी पण स्वच्छ घासून घेतल्यात. तांदूळ ठेवलेले ते तांदूळ पण काढलेत, तांदूळ पण बदलायचेत.
मी आठवड्यातून एकदा तांदूळ बदलते. देवाचं आपण जेवढ्या श्रद्धेने करू ना तेवढं कमीच पडतं. आणि दिखावा नसावा, भक्तिभावाने देवांची पूजा करावी, प्रार्थना करावी. देवाला दिखावा आवडत नाही, श्रद्धेने केलेली पूजा आवडते, भक्ती आवडते. श्रीयंत्र, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, कवड्या आणि कासव मी तांदळातच ठेवते. आठवड्यातून एकदा सर्व देवघर मोकळं करून देवघर ओल्या कापडाने पुसून घेते, म्हणजे देवघरही स्वच्छ राहतं. घटस्थापने दिवशी देवांच्या मूर्ती पंचामृताने स्वच्छ करायच्या आहेत आणि त्या दिवशी देवघरसुद्धा स्वच्छ करायचे आहे आणि त्यानंतरच घटस्थापना करायची आहे. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करतात त्याचा व्हिडिओ मी शूट करणार आहे आणि तो सुद्धा माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. घटस्थापना करण्याची पद्धत सर्वांच्याकडे वेगवेगळी असते. आमच्याकडे आमच्या देवघरात जेवढे देवांच्या मूर्ती आहेत तेवढ्या सगळ्या देवांच्या मूर्ती खाऊच्या पानावर ठेवतात आणि त्या मूर्तींची पूजा करतात. बारानंतर शुभमुहूर्त पाहून मगच घटस्थापना करतात, कारण बारानंतरच आमच्या मंदिरातील घट बसवतात आणि त्यानंतरच घरातील घट बसवतात. त्यामुळे बाराच्या आत आमच्याकडे कोणीही घटस्थापना करत नाही.
आणि नवमी व दशमीला नव्या वस्त्रावर पुन्हा देवपूजा केली जाते. या पद्धतीने आमच्याकडे घटस्थापनेमध्ये देवपूजा करतात.
आणि या दोन्हीच्या मधल्या काळात दररोज फक्त देवांना
हळद कुंकू वाहून, फुलं वाहून, धूप व आरती दाखवतात आणि नमस्कार करतात. जे काही फराळाचं बनवलं असेल त्याचा नैवेद्य दाखवतात. आमच्याकडे नवरात्रीमध्ये घरात एकाचा तरी आठ दिवस उपवास असतो. ज्याला जमेल तो आठ दिवस उपवास करतो, ज्याला जमत नाही तो उठता बसता उपवास धरतो. आणि नवरात्रीमध्ये देवीची ओटीसुद्धा भरावी. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेली चांगली असते. अष्टमीला किंवा नवमीला ओटी भरलेली चांगली असते. बऱ्याच जणांच्यात घट बसवण्याची पद्धत नाही, फक्त देवासमोर फुलांची माळ लावली जाते. पण घट बसवलेला चांगला असतो, धान्य उगवलेलं चांगलं असतं, त्यामुळे त्यामुळे घट अवश्य बसवावा. घट बसवून पहिल्या दिवशी खाऊच्या पानांची माळ घटाला अवश्य घालावी. हवं तर तुम्ही फुलांची माळसुद्धा घालू शकता, पण पानांची माळ पहिल्या दिवशी घालायचीच असते. तर ही होती आमच्या गावाकडच्या पद्धतीने घटस्थापने दिवशीची माहिती. तर तुम्हाला माझी ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. माझी आजची देवपूजा आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा घटस्थापनेचा व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.